Ahmednagar Shrigonda तालुक्यातील भानगावमध्ये दोन गटांतलं भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या महिलेला विवस्त्र करून मारहाण करण्यात आली आहे. घटना 12 सप्टेंबरची असून पोलिसांनी या प्रकरणी 3 दिवसांनंतर गुन्हा दाखल करून घेतलाय. पण 10 दिवस उलटले तरी आरोपी मात्र अद्याप पकडलेला नाही. अतिशय धक्कादायक अशी घटना. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या महिलेला विवस्त्र करून मारहाण करण्याची घटना Shrigonda इथं घडली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांच्याकडनं. प्रशांत, पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे. लांछनास्पद असा प्रकार करणारे या व्यक्ती कोण आहेत आणि याबाबतचा अधिक तपास पोलिसांच्या काही हाती लागला आहे का? केव्हा अटक केली जाणार?
बरोबर आहे, माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. भानगाव येथील हे जे कुटुंब आहे, पारधी समाजाचं कुटुंब आहे आणि त्यांची शेळी शेतात चरायला गेली, त्यावरून दोन गटात भांडणं झाले होते आणि त्या भांडणात या महिला मध्ये पडल्या आणि या महिलांना त्यावेळी व्यवस्था करून मारहाण करण्यात आलेली आहे. या महिलांनी स्थानिक Shrigonda पोलीस स्टेशनला आधी तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आली नाही. त्यानंतर त्या कर्जत पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात गेल्या आहे आणि ह्या प्रकरणात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. पण माहिती अशी मिळते आहे की जे आरोपी आहेत त्या आरोपींना जामीन मिळालेला आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असताना जामीन कसा मिळाला हा एक प्रश्न इथं पडला आहे. आरोपी जे आहेत ते मराठा समाजाचे आहेत. संतोष वागसकर, जयसिंग वागसकर, मनोहर वागसकर अशा 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ह्या सगळ्या प्रकरणाने पुन्हा एकदा Ahmednagar जिल्ह्यात अशा प्रकारचे अत्याचार होत आहे हे समोर आलेलं आहे.
तर पुन्हा एकदा Ahmednagar मध्ये अशा प्रकारच्या माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आलेली आहे. धन्यवाद प्रशांत दिलेल्या माहितीबद्दल.